महाराणी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली यांच्या संकल्पनेतून म्हसवड ज्ञानवर्धिनी हास्कूल अँड जुनियर कॉलेज म्हसवड येथे बालगोपाळांचा बाजार भरवण्यात आला होता. या बाजारामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, फळे, वडापाव, भेळ इत्यादी स्टॉल लावण्यात आले होते. इडली, वडा, सांबर, पॅटीस, कुरकुरे इत्यादी वस्तू बाजारात विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणल्या होत्या. या बाजारात विद्यार्थ्यांना आर्थिक देवाणघेवाण, पैशाच्या व्यवहाराचे ज्ञान येण्यासाठी हा बाजार भरवण्यात आला असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक मासाळ सर यांनी सांगितले. यावेळी शाळेतील महिला पालकांच्यासाठी संक्रांती सणानिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमानिमित्त शिक्षकांबरोबरच पालकांचे विद्यार्थ्यांच्यावर लक्ष असणे गरजेचे असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक मासाळ सर यांनी त्यांच्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी शिक्षण संस्थेचे संचालक विरकर सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सदर बाजारामध्ये सर्व शिक्षकांनी पालेभाज्या खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे काम केले. सदर बाजारामध्ये हजारो रुपयांची उलाढाल झाली, अशी माहिती विरकर सर यांनी दिली. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका हजर होत्या. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
महाराणी अहिल्याबाई शिक्षण संस्था पेठचे संचालक आणि महाराणी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे शिक्षक म्हसवडचे आणि या संस्थेमध्ये बाल चिमुकल्यांचा बाजार भरलेला आहे, याच्याबद्दल थोडक्यात आपण आमचे मार्गदर्शक विरकर सर यांच्याकडून घेत आहोत.
नमस्कार. आज आमच्या ज्ञानवर्धिनी हायस्कूलमध्ये जो बालचिमूचा बाजार भरवलेला आहे त्याच्या पाठीमागचा हेतू एकच आहे की विद्यार्थ्यांना व्यवहारी जीवन जगत असताना समाजामध्ये आपण कसं जगावं, त्याला शाळेच्या ज्ञानाबरोबर पुस्तकी ज्ञान मिळत घेत असताना शाळेमध्ये आपण पुस्तकी ज्ञान देतोच, परंतु त्याला व्यवहारी ज्ञान मिळणं फार गरजेचं आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होणं ही काळाची गरज बनलेली आहे. पुस्तकी ज्ञानापुरतं विद्यार्थ्याला मर्यादित न ठेवता विद्यार्थ्याला समाजामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि समाजामध्ये जीवन जगत असताना नेमकं कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागतं, आपल्या शेतकरी बांधवाच्या व्यथा काय आहेत, शेतकऱ्यामध्ये कशा प्रकारे व्यवहार केले जातात आणि हे सर्व जे मुलं आहेत हे ग्रामीण भागातील विशेषतः शेतकरी बांधवांची किंवा व्यापाऱ्यांची मुलं असल्यामुळं त्यांना शालेय जीवनामध्येच एक व्यवहारी ज्ञान मिळावं या उद्देशानंच आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली, संस्थेच्या ध्येयधोरणानुसार आदरणीय चेअरमन साहेब आर ए चोपडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या विविध शाखेमध्ये असे विविध उपक्रम साजरे केले जातात.
आपल्याबरोबर आहेत महाराणी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था पेठ संचलित महाराणी अहिल्याबाई होळकर ज्युनियर कॉलेज हायस्कूल म्हसवडचे शिक्षिका आणि या शाळेत पालकाच्यात आणि शाळेच्या शिक्षणामध्ये समन्वय साधावा यासाठी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याबद्दल आपण थोडक्यात आपल्या शाळेच्या शिक्षका यांच्याकडून माहिती घेत आहोत.
नमस्कार. या ठिकाणी आज आम्ही विद्यालयामध्ये हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या पाठीमागील प्रमुख भूमिका माता पालकांनी शाळेपर्यंत यावं, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, सर्वोत्तम विकास, विद्यार्थ्यांची जडणघडण याबद्दल माहिती जाणून घेऊन शाळा आणि समाज किंवा पालक यांच्यातील ऋणानुबंध अधिकाधिक घट्ट होण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मोठ्या प्रमाणात महिला माता पालकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबद्दलच्या, त्या त्यांनी आमच्यासमोर मांडल्या आणि आम्ही सर्वांनी मिळून त्यांना अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन केलेलं आहे.
महाराणी अहिल्याबाई शिक्षण संस्था हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज म्हसवडचे मुख्याध्यापक मासाळ सर या शाळेच्या अंतर्गत बालचिमुकल्यांचा जो बाजार भरविण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आपण शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून थोडक्यात माहिती घेत आहोत.
महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगलीचे ज्ञानवर्धिनी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसवड या विद्यालयामध्ये नेहमीच आम्ही विविध उपक्रम राबवत असतो की जे विद्यार्थ्यांना समाजामध्ये काय चाललेलं आहे, जे समाजामध्ये चाललेलं आहे त्याचं सामाजिक ज्ञान यावं, समाजाचं भान यावं, यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. आज शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मार्फत बालचमूंचा या बाजार भरवलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या भाजीपाल्यांचे स्टॉल, फ्रूट स्टॉल आहेत, त्याचप्रमाणे स्नॅक्सचे स्टॉल आहेत. हे सगळे स्टॉल किंवा ही संकल्पना येण्याचं कारण असं, आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक शाखांच्या मध्ये अशा प्रकारचे उपक्रम चालू असतात. म्हसवडचा बाजार भागात म्हटलं तरी सगळ्यात मोठा असतो, पण त्याचं ज्ञान मुलांना यावं, विक्री किंवा खरेदी याचं ज्ञान यावं, यासाठी आम्ही ही हा उपक्रम राबवलेला आहे. तर त्या उपक्रमाबरोबरच कालच मकर संक्रांत झाली आणि महिलांच्यासाठी आपल्या विद्यालयात विद्यार्थ्यांच्या माता पालक आहेत त्यांच्यासाठी विशेष करून आम्ही हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. तर त्या हळदी कुंकू समारंभाला सुद्धा मोठ्या प्रमाणात माता पालक उपस्थित झाले आणि त्यांचा एकत्रित आम्ही आपल्या विद्यालयातल्या महिलांच्या मार्फत हळदी कुंकू आणि वाण भेट देऊन त्यांना हा कार्यक्रम साजरा केला. त्याचबरोबर या महिलांना आवाहन केलं की या बालचमनचा जो बाजार आहे त्यातनं खरेदी करावी आणि त्या सध्या खरेदी करत आहेत. चांगल्या प्रकारचा समाजाकडून आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. असाच प्रतिसाद प्रत्येक उपक्रमात मिळावा एवढी समाजाकडून अपेक्षा करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.